नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. मी पण एकदम मस्त आहे. तर फायनली आम्ही आमच्या नवीन घरात शिफ्ट झालेलो आहोत आणि शिफ्ट होऊन आम्हाला आता 8 दिवस झालेले आहेत. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि सूर्य बघा बरोबर खिडकीच्या म्हणजे आमच्या किचनच्या खिडकीच्या वरतीच दिसतोय असा आणि पूर्ण प्रकाश असं किचनमध्ये येतोय आणि खूप छान वाटतं सकाळ सकाळचं व्ह्यू खिडकी किचनमधून. तर इकडे मी चहा ठेवलेला आहे आणि रात्री भांडी घासून ठेवली होती, ती मी लावली नव्हती आणि माझ्याकडे मांडणी नाही आहे भांडी ठेवायला, असा रॅक बनवून घेतलेला आहे मी आणि त्यातच भांडी वगैरे. आता सध्या तरी मी अजून तरी काही ॲडजस्ट केलेलं नाही आहे, जिथल्या तिथे वस्तू पडलेली आहे. थोडंफार जेवढं झालं तेवढं मी ठेवलं आहे. आणि रात्री बघा असं झालं ना, जे मच्छर अगरबत्ती आपण लावतो त्याच्यावरती चादर पडली आणि एवढी चादर माझी जळाली. नवीन चादर आहे आणि ती आता जळाली. आणि मयूरने काय केलेलं, बरोबर खालीच असं कॉईल लावलं होतं, त्याच्यावरती ते पडलं, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम झाला. तर इकडे बघा अजून पायरीचे काम बाकी आहे, बाथरूमचा दरवाजा लावायचा बाकी आहे, फ्रंट दरवाजा लावायचा बाकी आहे, भरपूर काम पेंडिंग आहे. अक्षय तृतीयाला आमच्या घराची ओपनिंग झाली, कारण दिवस चांगला होता त्यामुळे आम्ही ओपनिंग म्हणजे पूजा करून घेतली. त्यानंतर बघू म्हणलं जे राहिलेली कामं आहेत ते पुढे करता येणार. तर आंघोळ वगैरे झाली माझी आणि या घरात आल्यापासून ना काम भरपूर वाढलेलं आहे माझं, कारण थोडीफार कामं होत राहतात. आता बघा दरवाजा लावायला आलेले आहेत ते. तर काम आधी माझं सगळं लादी वगैरे पुसून सगळं सगळं झालेलं आणि त्यानंतर ते आले, त्यामुळे परत तेवढा पसारा झाला. तर दुपारचं स्वयंपाक काय करायचं हे समजत नव्हतं, जेवण बनवायचं होतं. तर मी सोपं विचार केला की खिचडी बनवूया. तर माझ्या घरात जी जी डाळ होती ना, म्हणजे मुगाची डाळ होती, मसूरची डाळ होती आणि तुरीची डाळ, तांदूळ असं मिक्स सगळं करून मी बनवलं आणि खूप छान लागते. म्हणजे सोपी पद्धत, एकदम साधी सोपी पद्धत, काहीच त्यामध्ये एक्स्ट्रा ॲड केलेलं नाही आहे. एक पटकन रेडी होती ही खिचडी कुकरमध्ये. आणि त्याच्यासोबत जर दही असलं तर खूपच म्हणजे म्हणतात ना, लोणचं पापड किंवा दही असलं ना तर सोने पे सुहागा, म्हणजे खूपच छान लागते. कधी कधी असं होतं ना की भूक म्हणजे लय जोराची भूक लागलेली असते आपल्याला आणि घरात काहीच नसतं खायला आणि झटपट काहीतरी खायचं असतं. म्हणजे मला तर असं वाटतं ना, मॅगीनंतर जर पटकन बनणारी जी कोणती गोष्ट आहे म्हणजे पदार्थ आहे ती ही खिचडीच आहे आणि खायला पण म्हणजे चविष्ट असते आणि हेल्दी असते, कारण आपण त्यात भरपूर प्रकारचे डाळ वगैरे टाकलेलं असतं. तर मला तर खूप खूप प्रचंड खिचडी आवडते.
करायची आणि बंद करायचं. मस्त यमी यमी ठेवते.
तर इकडे कुकर लावून घेतलं मी आणि म्हणलं खिचडी होईपर्यंत, कारण 2 ते 3 सिटी लावायची आहे. मग त्यात झटपट म्हणलं घरातलं जे काही पसारा आहे, किचनवरचा पसारा, भांडी जी घासून ठेवली होती मी सकाळची ती लावून घेतली. कारण एकच काम करून जर बसलो ना की मग ते बसूनच जातो. आणि माझं असं होतं की जर मी बसले ना की मला मग परत उठून दुसरं काम करायला जाम कंटाळा येतो. म्हणून मी काय करते, किचनमध्ये आल्यानंतर किचनची जी काही कामं आहे ना तिथल्या तिथे लगेच आवरून घेते. म्हणजे आपल्या गॅसवरती स्वयंपाक पण होत असतो आणि ते होईपर्यंत दुसरी पण कामं आपली आवरून जातात. तर बघा इकडे गॅस बंद केला मी आणि 2च सिटी लावली आणि लगेच खिचडी आपली रेडी झाली. आणि कसं आहे माहिती आहे का, जर आपल्याला खिचडी खायची असेल ना तर तेवढीच, म्हणजे जेवढी खायची तेवढीच बनवायची, एक्स्ट्रामध्ये नाही बनवायचं. कारण ते थंड झालं ना की मग तेवढी काही मजा येत नाही ते खिचडीमध्ये. कारण डाळ भात आपण गरम करून, म्हणजे डाळ गरम करून आपण खाऊ शकतो, पण खिचडी परत गरम करता येत नाही. आणि मग ह्याच्यासोबत लोणचं घेतलं आणि ह्यांना भूक लागलेली तर आधी त्यांना मी ताट वाढवून घेतलं. आणि
लवकर 2 मिनिटात खिचडी तयार.
भूक लागली बाया, भूक लागली द्या.
रात्रीचं थोडंसं डाळ आणि थोडंसं भात राहिलं होतं आणि सकाळी मी उपीट बनवली होती, ते मयूरनी खाल्लं नाही, त्याच्या वाटणीचं ते राहून गेलं. आणि इकडे बघा दरवाजा लावून झालेला आहे. आपलं ह्याचं काय त्याला बोलतात, बाथरूमचं. बाथरूममध्ये पण काम बाकी आहे, कारण वरती अजून प्लास्टर झालेलं नाही आहे. बाहेरून तेवढं झालेलं आहे, आतून थोडंसं प्लास्टर बाकी आहे, ते करायचं आहे. पायऱ्यांवरती प्लास्टर बाकी आहे, अजून स्लॅबवरती प्लास्टर करायचं आहे. तर एवढा असा पसारा झालेला आहे. आणि हे करायला 4 वाजले संध्याकाळचे. सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 4:30, 4 वाजेपर्यंत हेच चाललं होतं. मग यशला म्हणलं बाहेरचं तेवढं आवरून घेतो. घरातलं काम काय संपतच नाही आहे. पडदे लावण्यासाठी ना आदल्या दिवशीच आम्ही दोघं जाऊन ते पाईप आणि जे साईडला लावतात ते काय म्हणतात त्याला, ते सगळं घेऊन आलो होतो. आणि मिशोवरून मी हे कर्टन्स ऑर्डर केले होते. तर दिसायला छान दिसत होतं, पण मला काय एवढे खास वाटले नाही, कारण कपडा खूप पातळ आहे याचा. आणि ते रिटर्न करणार होते मी, पण मग नंतर हे बोलले की आता मागवलेलेच आहेत तर मग ठीक आहे, राहू दे, टेम्पररी काही नसण्यापेक्षा काहीतरी असलेलं बरं. मग ते मी तसंच लावून घेतलं. मग ज्यावेळेस मुंबईला जाऊ त्यावेळेस मग चांगलेवाले पडदे घेऊन येऊ. तर वारा भरपूर सुटलेला, संध्याकाळचे 5:30-6 वाजलेत आणि भरपूर वारा सुटला आहे. पाऊस काय माहिती येतोय की नाही, पण आता तरी पाऊस पडला नाही आमच्या गावात. तुमच्या इकडे पाऊस पडला का मला कॉमेंट.